आजचा विषय ऐकूनच अनेकांच्या मनात राग, निराशा आणि प्रश्न एकाच वेळी उभे राहतात. कारण Lionel Messi भारतात आला, स्टेडियम भरली, हजारो लोकांनी हजारो रुपये देऊन तिकीटं काढली. आयुष्यात एकदाच मिळणारी संधी म्हणून लोक धावले. पण तरीही एक प्रश्न सगळ्यांच्या मनात राहिलाच, मेस्सी खेळला का नाही? आणि हा प्रश्न इतका तीव्र झाला की कोलकात्यासारख्या शहरात कार्यक्रमानंतर गोंधळ झाला. लोक संतापले, सोशल मीडियावर आरोप झाले आणि भारताच्या आयोजन क्षमतेवरच बोट ठेवलं गेलं. आज आपण या सगळ्या घटनेचा भावनिक गोंधळ बाजूला ठेवून शांतपणे तथ्यांच्या आधारे पूर्ण चित्र समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी एक प्रश्न तुमच्या समोर उभा राहील, आपण खरंच फसलो का, की आपल्याला जे सांगितलं गेलं नाही तेच खरे प्रश्न आहेत? Lionel Messi म्हणजे केवळ एक फुटबॉलपटू नाही, तो गेल्या 2 दशकात तयार झालेलं एक जागतिक प्रतीक आहे. 8 वेळा बॅलन डी'ऑर जिंकलेला हा खेळाडू, वर्ल्ड कप विजेता, आजही जगातील सर्वाधिक प्रभावशाली क्रीडा व्यक्तींपैकी एक मानला जातो. 2011 नंतर तब्बल 14 वर्षांनी तो भारतात परत येतो आणि त्याच्या दौऱ्याचं नाव ठेवलं जातं GOAT India Tour 2025. या नावातच प्रचंड अपेक्षा होत्या, कारण गोट म्हणजे ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाइम ही घोषणा होताच सोशल मीडियावर उत्साह आला. तिकीट विक्री सुरू झाली आणि अनेकांसाठी हा दौरा म्हणजे आयुष्यातील एक स्वप्नपूर्ती होती. कोलकाता, हैदराबाद, मुंबई आणि दिल्ली या शहरांमध्ये कार्यक्रम जाहीर झाले. अनेक माध्यमांनी स्पष्ट केलं की हा दौरा एक्झिबिशन आणि फॅन इंटरॅक्शन स्वरूपाचा आहे. तरीही सामान्य प्रेक्षकांच्या मनात एकच प्रतिमा होती, मेस्सी मैदानात उतरणार, ड्रिबल करणार, गोल मारणार. कारण भारतात यापूर्वी जेव्हा मोठे खेळाडू आले तेव्हा प्रत्यक्ष खेळ पाहायला मिळाला होता. त्यामुळे अपेक्षा तयार झाल्या, पण त्या अपेक्षा कितपत वास्तवाशी जुळणाऱ्या होत्या हा प्रश्न कोणीच थांबून विचारला नाही. कोलकात्यातील कार्यक्रमात मेस्सी मैदानात आला, काही काळ थांबला, चाहत्यांना हात हलवला, फोटो झाले, छोटा डेमो झाला आणि कार्यक्रम आटोपता घेतला. पूर्ण 90 मिनिटाचा फुटबॉल सामना झालाच नाही. त्यामुळे अनेक प्रेक्षक नाराज झाले. काही ठिकाणी गोंधळ झाला, काही वस्तू तुटल्या आणि पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. माध्यमांनी याची दखल घेतली, पण कुठेही अधिकृतपणे असं म्हटलं गेलं नाही की संपूर्ण स्टेडियम उद्ध्वस्त झालं. मात्र एक गोष्ट स्पष्ट झाली, अपेक्षा आणि वास्तव यामधली दरी खूप मोठी होती. आता प्रश्न येतो, मेस्सी पूर्ण सामना का खेळला नाही? याचं उत्तर एकाच ओळीत देता येणार नाही. मीडिया रिपोर्टनुसार मेसी सारख्या उच्च मूलांक खेळाडूंवरती मोठ्या प्रमाणात विमा संरक्षण असतं. वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय लेखांमध्ये असा अंदाज व्यक्त केला जातो की त्यांच्या पायावर शेकडो दशलक्ष डॉलरच्या घरात विमा आहे. मात्र या विम्याची अचूक रक्कम किंवा अटी सार्वजनिकपणे जाहीर केल्या नाही.
यामुळे कोणताही आकडा ठामपणे सांगणं योग्य ठरणार नाही. पण sports insurance क्षेत्रातील तज्ज्ञ सांगतात की अशा विमा पॉलिसींमध्ये काही मर्यादा असतात. बहुतेक वेळा हे कव्हरेज अधिकृत क्लब सामने, राष्ट्रीय संघांचे सामने किंवा आंतरराष्ट्रीय मान्यताप्राप्त स्पर्धांपुरतं मर्यादित असतं. एक्झिबिशन किंवा प्रमोशनल कार्यक्रमांमध्ये खेळाडूंनी पूर्ण शारीरिक जोखीम घ्यावी असं सहसा अपेक्षित नसतं, विशेषतः जेव्हा खेळाडू वयाच्या शेवटच्या टप्प्यात असतो. त्याचं आंतरराष्ट्रीय शेड्यूल सुरू असतं आणि क्लबची परवानगीही महत्वाची असते. त्यामुळे भारतातील हा दौरा खेळासाठी नव्हता, तर उपस्थितीसाठी होता, हे वास्तव हळूहळू स्पष्ट होत होतं. हैदराबादमध्ये युवा खेळाडूंशी संवाद, मुंबईतील क्रीडा संबंधित कार्यक्रम, दिल्लीमध्ये सन्मान समारंभ या सगळ्या गोष्टी दाखवतात की हा दौरा प्रेरणादायी आणि प्रतिकात्मक होता, स्पर्धात्मक नव्हता. मग चूक कुठे झाली? ही चूक मेस्सीची नव्हती, ही चूक प्रेक्षकांचीही नव्हती. खरी चूक होती ती संवादामध्ये. तिकीट खरेदी करताना, जाहिरात करताना, कार्यक्रम जाहीर करताना हा पूर्ण सामना नाही ही माहिती जर ठळकपणे स्पष्ट मांडली गेली असती तर अपेक्षा वेगळ्या असत्या. जेव्हा प्रेक्षकाला संपूर्ण माहिती दिली जात नाही तेव्हा तो कल्पनांच्या आधारे अपेक्षा तयार करतो आणि त्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की राग निर्माण होतो. सोशल मीडियावर त्यानंतर अनेक अफवा पसरल्या. कुणी म्हटलं मेस्सी घाबरला, कुणी म्हटलं भारताला कमी लेखलं, तर कुणी थेट दौऱ्याला फसवणूक म्हणायला सुरू केली. पण वस्तुस्थिती अशी आहे की हा दौरा मर्यादित स्वरूपाचा होता आणि तो तसाच मांडायला हवा होता. हा दौरा भारतासाठी अपमान नव्हता, एक इशारा होता. भविष्यात जर भारताला अशा मोठ्या खेळाडूंना बोलवायचं असेल तर आयोजन अधिक पारदर्शक, माहितीपूर्ण आणि प्रेक्षक केंद्रित असणं गरजेचं आहे. कारण शेवटी खेळ हा ब्रँडसाठी नाही, तो प्रेक्षकांसाठी असतो. मेस्सीचा पाय सुरक्षित राहिला, पण अनेक भारतीय चाहत्यांची भावना दुखावली. प्रश्न हा नाही की तो का खेळला नाही, प्रश्न हा आहे की आपल्याला संपूर्ण सत्य का सांगितलं गेलं नाही आणि आपण प्रेक्षक म्हणून ते सत्य विचारण्या इतके सजग आहोत का? मंडळी, तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं? आयोजकांनी आधी स्पष्ट सांगायला हवं होतं का, की अशा दौऱ्यांकडे आपल्यालाच अधिक वास्तववादी नजरेने पाहायला हवं? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की मांडा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Ya Bolu Ya चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण प्रश्न विचारणं हीच खरी सुरुवात असते. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. धन्यवाद.